नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Basic Study चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार स्वच्छ भारत अभियान या विषय अतिसुंदर व सोपा धावरीचा Marathi nibandh. स्वच्छ भारत अभियान हे भारताच्या स्वच्छतेसाठी राष्ट्रीय स्तरावरील अभियान आहे. ही मोहीम 2 ऑक्टोबर 2024 रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राजघाट, नवी दिल्ली येथे सुरू करण्यात आली. आपला भारत निरोगी आणि स्वच्छ बनवणे हे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे स्वप्न होते. मोहिमेचे नेतृत्व करून लोकांना महात्मा गांधीजींचे स्वच्छ आणि निरोगी भारताचे स्वप्न पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले. या मोहिमेमुळे लोकांमध्ये जबाबदारीची भावना निर्माण झाली आणि त्यांनी स्वतःहून साफसफाई सुरू केली. या मोहिमेत सिने अभिनेते, खेळाडू, सरकारी कर्मचारी अशा अनेक क्षेत्रातील लोक सहभागी झाले होते. नाटक, नुक्कड नाटक, संगीत अशा विविध माध्यमातून लोकांना स्वच्छ भारत स्वस्थ भारतचे महत्त्व पटवून देण्यात आले. या सर्वेक्षणाअंतर्गत कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावणे, स्वच्छता मोहिमांची स्वच्छता, रस्त्यांची स्वच्छता, ओला कचरा, सुक्या कचऱ्याची स्वतंत्र साठवणूक असे अनेक उपक्रम राबविण्यात आले. गरिबांसाठी शौचालयाची सुविधा उपलब्ध करून देणे. आपण सर्वांनी ना मलिन करेंगे ना मलिन करने देंगे हा मंत्र अंमलात आणला पाहिजे. म्हणूनच अशा मोहिमेत सहभागी होऊन स्वच्छ भारतसाठी प्रयत्न करायला हवे.